हाय, हॅलो, श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच दिवसांच्या नंतर मी आज मम्मीकडून आल्यावरती तुमच्यासोबत माझा व्लॉग, लाँग व्हिडिओ शेअर करते. मी शॉर्ट बनवायची पण लाँग व्हिडिओ नाही बनवला बऱ्याच दिवसापासून. तर आज मी तुमच्यासोबत माझं morning cleaning routine share करते. मे बी तुम्हाला ते बघून थोडंसं मोटिवेशन मिळेल. आपले कामं असतात ना, ते करण्यासाठी थोडंसं मोटिवेशनाची गरज पडते केव्हा केव्हा. कधी कधी कामांना मन नाही लागत, इच्छा नाही होत करायची, बोर होते, काय रोज तेच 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 तेच. त्यासाठी मग मी हा व्हिडिओ घेऊन आली आहे, बनवत आहे. थोडंसं मलाही मोटिवेशन मिळालं. तर सकाळी सकाळी स्वयंपाक वगैरे आटोपल्याच्या नंतर सगळी भांडी साईडला काढली. ज्या भाजी किंवा जे काही उरलेलं होतं ते सगळं काढून घेतलं भांड्यामध्ये वेगळ्या, आणि त्यानंतर मग इथं मी भांडे घासायला सुरुवात केली. आता आमच्या इथं कसं बेसिंग आहे पण नळ नाही आहे. तुम्हाला माहिती आहे मी रेंटच्या घरात राहते. कसं असतं ना आपलं गृहिणींचं, एक झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, कामं असतातच घरातली. मी आज काय केलं ना, भांडी तर काढलीच, त्या जेवणाची रोजची भांडी तर होतीच, पण त्याच्यासोबत काही एक्स्ट्रा भांडी जे की बऱ्याच दिवसापासून पडलेली होती, ठेवलेली होती, म्हणजे जे यूजमध्ये नाही आहेत ती भांडी ना. आता आमची ही रूम वरती असल्यामुळे तिथं हवा जास्त येत राहते आणि विंडोमधून येतेच, आणि कंपनीच्या जवळच घर असल्यामुळे, कंपनी वगैरे जवळ आहे घराला, त्यामुळे ना सारखा धूळ येत राहतो, तर ते सारखे खराब होत राहतात. तर मी एक्स्ट्राचे जितके भांडे होते ना सगळे काढले आज, भरपूर भांडे काढले आणि सगळे घासायला घेऊन घेतले. म्हणजे बाकीचे काही व्यवस्थित असे नुसते धुवून ठेवले ना तर ते धूळ निघून जाते, आपल्यालाच नाही आवडत. मग त्यानंतर वापरताना आपण म्हणतो, विचार करतो की काय हे किती घाण, आणि घरी कोणी आलं तर काय विचार करेल असं आपल्याला वाटतं. त्यासाठी तर मी अजून रॅक वगैरे माझ्याकडे नाही आहे, फक्त हे एक स्टँड चमचे वगैरे अडकवायचं ते लावून घेतलं होतं, तर घासून डायरेक्ट त्याच्यातच ठेवून दिले भांडे. त्यानंतर हे बघा, मी कंटिन्यू 4-5 वेळेस तरी घासलं इथं आल्यापासून. हे इतकं काळं पडलं होतं, आता रेंटचं घर म्हटल्यावरती असंच राहते, इतकं काळं काळं पडलं होतं आणि ते आता त्याचा रंग जरा बरा होतोय, म्हणजे त्याचा काळपटपणा हळूहळू निघतो आहे, एकच दामध्ये नाही निघणार तो, म्हणून मी त्याला वारंवार वारंवार घासत राहते. आता इथं नळ नसल्यामुळे मला असंच भांड्यात पाणी घेऊन हे भांडे घासणं ना हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. बेसिंगजवळ पण सगळीकडे नुसते अशी काळी परत आली होती.
तर ती हळूहळू हळूहळू आता निघते आहे, कारण मी 3-4 वेळेस घासलं. आता मी कंटिन्यू अशी थोडे दिवस घासत राहिली तर ते निघून जाईल बऱ्याच लवकर. हे बघा, ह्या विंडोमधून खूप हवा येते आणि त्यामुळे खूपच हे होते, म्हणजे उजेड छान येतो स्वयंपाक करताना, भारी वाटतं. सकाळी सकाळी ऊन येतं त्यामुळे छान वाटतं. आता हिवाळा चालू आहे तर पण धूळ खूप येतो आणि त्या धुळीमुळे स्वयंपाक केल्याच्या नंतर आणि कामं आटोपल्याच्या नंतर जर विंडो बंद केली तर बरं, नाही बंद केली तर संध्याकाळपर्यंत पुन्हा धूर बसतं त्याच्यावरती. आता मी बेसिंग पण घासून घेते आहे. बेसिंग पण घासून घेते आणि त्यानंतर मग भांडी झाली माझी घासून. त्यानंतर किचन ओटा, बेसिंग ह्या सगळ्या गोष्टींना मला कमीत कमी दीड म्हणजे माझ्या सगळ्या कामांना 1.5 ते 2 तास तरी लागलेच. बघा, गॅस आणला मी, आधी ओटा घासून घेतला आणि आत्ता गॅस घासते. ओटा मोकळा होता म्हणून. गॅस मी आधीच खाली उतरून घेतला होता, सगळी भांडी तिथं मावत नव्हती म्हणून ते ठेवण्यासाठी. आणि आता गॅस व्यवस्थित घासून घेते. नवीन आहे अजून, त्याला मला खराब होऊ द्यायचा नाही आहे. वारंवार व्यवस्थित स्वच्छ करत राहिली तर तो खराब नाही होणार लवकर, नाहीतर तो खूप घाण दिसतो मग. तेलचे डाग हे ते उडत राहतात, तर म्हणून मग मी 2-3 दिवसातून धुत राहते. आता बघा, तुम्ही म्हणणार की हे डेली क्लिनिंग रुटीन कसं काय झालं, तर आपण जर का 2-3 दिवसातून असं करत राहिलो तर आपल्याला टेन्शन म्हणजे नंतर मग जास्त टेन्शन नाही येत. जेव्हा स्वच्छतेची वेळ येते तेव्हा स्वच्छता करायची असते पूर्ण घराची क्लिनिंग, तेव्हा जास्त टेन्शन नाही येत. त्यामुळे हे डेली क्लिनिंग रुटीनच झालं. दररोज थोडं थोडं असं करत घेतलं तर मी तरी करतेच. गॅस तर मी रोज घासतेच, नाही तर मग 2 दिवसातून घासते, एखाद दिवस नाही झालं तर चालते. तर याला हे नॅपकिन मी जसे हे हँकी म्हणतो आपण मुली यांना, मुलींचे हँकी आहे हे मी माझ्याकडे कोरे होते 2-3, तर त्यातलं एक स्पेशल गॅस पुसण्यासाठीच ठेवलं. ते विकत म्हटलं वेगळे घेण्यापेक्षा हेच छान वाटलं मला, तर मी हेच ठेवलं. व्यवस्थित स्वच्छ गॅस पुसून घेतला आणि त्यानंतर किचन ओटा पुसून घेतला. हे बघा किती छान क्लीन झाला आहे ना. चला आता आता माझी किचनची कामं आटोपली आहेत. सकाळी सकाळी टिफिन बनवला की तिथल्या तिथं तेव्हाच मी किचन क्लीन करून घेते, म्हणजे नंतर तिकडे जायचं टेन्शन नसतं. तर त्यानंतर 10 वाजेला, 10 तोपर्यंत वाजून जातातच, त्यानंतर 10 वाजेला इकडच्या रूममध्ये येऊन इकडची रूम व्यवस्थित करून घ्यायची. आता माझं कसं आहे, सकाळी 8:30 ते 9पर्यंत टिफिन करून द्यायचाच असतो, तर तो दिल्याच्या नंतरच मग मला ही कामं करता येतात, तोपर्यंत वेळ नाही मिळत.
तर आता काही वस्तू वरती ठेवायचे. आम्ही जेव्हा रूम शिफ्ट केलं, आम्ही जेव्हा इकडे शिफ्ट केलं ना, इकडे आलो राहायला, तेव्हा झालं असं की कपाटचं वरती आणता आणता कपाट थोडंसं डॅमेज झालं. त्यामुळे मग आम्हाला ते नाही आणता आलं. आम्ही ठेवून दिलं आमच्या घरी, जणू माझ्या सासरी. आणि त्यामुळे मग ते सगळे कपडे, बेडशीट, सगळ्या गोष्टी अशा एवढ्या प्रॉपर नाही ठेवता येत आहे मला. असो, काही दिवसात घेऊ आम्ही दुसरं. त्यानंतर मी झाडू पोछा केला आणि स्वतःचा आवरायला घेतलं. कसं आहे, घर स्वच्छ ठेवणंच महत्त्वाचं नाही आहे, आपणही तितकंच व्यवस्थित आणि नीटनेटकं राहणं गरजेचं आहे. तर मॉइश्चरायझर लावून घेते, काही जास्त नाही लावत मी. मॉइश्चरायझर, पॉन्ड्स क्रीम आणि बस कुंकू वगैरे लावते, बस झालं. आणि ही लिप बाम घेतली आहे आता हिवाळ्यामध्ये लावण्यासाठी. थंडी खूप आहे आणि थंडीचा इफेक्ट माझ्यावरती खूप लवकर होतो, तर त्यासाठी. आणि ठीक आहे, मग चला, आजचा व्हिडिओ इथेच संपतो. तुम्हाला माझं मॉर्निंगचं सकाळचं रुटीन कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंट तुम्ही लोक करतच नाही, ते प्लीज नक्की करा, कारण की मला त्यातून काही मोटिवेशन मिळेल, काही समजेल काय मी कसं करते काय नाही काहीतरी. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा, क्लेचर मी नेहमी विसरून जाते कुठे ठेवायचं आहे, कुठे कुठे ठेवला आहे आणि नेहमी शोधत बसते. चला तर मग बाय.